नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंगवरून cutting कशी करायची, तसेच तो कटोरी ब्लाऊज कटोरी कशी जोडायची हे मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवलेलं होतं, तेच मी तुम्हाला परत दाखवत आहे. बघा, अशा प्रकारे कालचा व्हिडिओ आपण बनवलेला होता आणि राहिलेला अर्धा व्हिडिओ म्हणजे पाठीमागचा भाग, बाही जोडायची तसेच फिटिंग कशी करायची हे आज आपण पूर्ण डिटेलमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चला तर मग आता आपण काय करूयात, सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण कटोरी कशी जोडायची, हुकपट्टी काचपट्टी कशी जोडायची, गळ्याला माप कसं काढायचं हे पूर्ण मी दाखवलेलं होतं. तर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण पुढचा पार्ट आता आपण सुरुवात करणार आहोत. चला तर मग आता आपण काय करूयात, सुरुवात करूयात. आता हे झाला कटोरीचा समोरचा भाग, आता राहिला मागचा भाग म्हणजे पाठीमागचा भाग. तर तो भाग कसा शिवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता काय करायचं, हे आहे कटिंगवरून, पेपर कटिंगवरून मी पाठीमागचा भाग कट केलेला. आता इथं काय करायचं, अर्धा इंचाची मार्जिन सोडून परत इथं अर्धा इंचाची मार्जिन सोडायची आणि गळ्याचं माप काढायचं. आता गळा रुंदी इथं आपण पेपरवरती 2.25 इंच घेतलेला आहे म्हणून मी इथं 2.25 इंच घेते. आता इथं गळा मला चौकोनी टाकायचा आहे म्हणून मी 2.25 इंचच घेतलेला आहे. जर तुम्हाला गोल गळा किंवा डिझाईनचा गळा टाकायचा असेल तर थोडीशी खालच्या साईडला रुंदी तुम्ही वाढवू शकता आणि गळ्याला आकार देते वेळेस थोडासा बाहेरच्या साईडला देऊन गोल आकार द्यायचा असतो. चौकोनी घ्यायचा आहे म्हणून मी जशास तसा cutting केलेला आहे. त्यानंतर आता आपण गळा तर कट केला, आता आपल्याला टाकायचे पाठीमागचे टक्स. तर पाठीमागचे टक्स कसे काढलेत बघा, मी पेपर कटिंगवरून तुम्ही माप घेऊन खाली टक्स देऊन पण तुम्ही हे टक्स काढू शकता. मी काय केलं, शोल्डरचा मध्ये काढला आणि 4 इंचाची उंची घेऊन अर्ध्या इंचाच्या मार्जिनवरून मी अशा प्रकारे पाठीमागचा टक्स टाकत आहे. अगदी सोपं आहे. कमरेची निम्मी तुम्ही कंबर मोजून पण हा टक्स टाकू शकता किंवा शोल्डरचा मध्ये काढून हा पाठीचा टक्स टाकू शकता. आणि इथं काय करायचं, वरच्या साईडला थोडासा निमुळता भाग घेऊन खालच्या साईडला अर्ध्या इंचाची मार्जिनवरती आपल्याला हे टक्स टाकायचा असतो. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण गळा कट केलेला होता त्यातला उरलेला हा जो भाग आहे हे आपण काय करूयात, पाठीची पट्टी तयार करण्यासाठी घेऊयात. मैत्रिणींनो, पेपर कटिंगचा एक भाग, परत कटोरी ब्लाऊजचा एक भाग आणि आजचा हा शेवटचा भाग आपला, अशा आपण 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हवं तर तुम्ही हे तिन्ही व्हिडिओ एकसारखे पाहू शकता, म्हणजे पूर्ण ब्लाऊज मी कसा शिवला हे तुम्हाला समजून जाईल आणि शिकायलाही सोपं होईल. आता ही पाठीची पट्टी अर्ध्या इंचाच्या अंतरावरती मी जोडून घेत आहे.
आता यावरती एक दाबटीप टाकून ही पट्टी खालच्या साईडला आपल्याला दुमडून घ्यायची. दाबटीप एकदम खालची जी शिलाई आहे तिला आत घेऊन आपण यावरती दाबटीप टाकत असतो. आता दाबटीप झालेली आहे. शिलाईचा टाका मोठा करून घ्यायचा आणि ही आपल्याला शिलाई मारून घ्यायची, कारण ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर आपण ही तुरपई करून घेत असतो या पट्टीला आणि ही शिलाई आपण उसवून टाकत असतो, म्हणून शिलाईचा टाका मोठा घ्यायचा जेणेकरून उसवायला सोपं जाईल. आता काय करायचं आपल्याला, आता शोल्डर जोडायचं आहे. तर शोल्डर जोडते वेळेस काय करायचं, जर एखाद्या पट्टीला शोल्डर जास्त झालं असेल तर ते मोंढ्याच्या साईडला सोडून द्यायचं, म्हणजे जास्त घ्यायचं आणि एकसारखा गळा घ्यायचा, कारण मोंढा आपल्याला थोडासा गोलाकार देते वेळेस कट करता येतो, पण गळ्याच्या भागाला जर आपण हे शोल्डर जास्त झालेलं सोडलं तर मग गळा आपला कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे कधीही शोल्डरचा भाग जर जास्त झालेला असेल तुमचा तर तुम्ही ते मोंढ्याच्या साईडला सोडून द्या, कारण मोंढ्याला गोलाकार देता येतो, गळ्याला जर दिला तर कमी जास्त होऊ शकतो. आणि इथं अर्धा इंच आता शिलाई मार्जिन घ्यायची. हा साधा ब्लाऊज आहे. तुम्ही पहिले सुरुवातीला जर शिकत असतील तर तुम्ही साध्या ब्लाऊजवरतीच cutting करून पहिले पेपर cutting करून मग नंतर ब्लाऊजवरती cutting करून शिवू शकता. अगदी सोपी शिलाई आहे, कशी करायची तेही मी दाखवलेलं आहे, अगदी सोपी. आता दोन्ही भाग एकसारखे झालेले आहेत. आता आपण इथं गळ्याला पायपिंग करून घेऊयात. आता जे मी कापड कट केलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कसं कट करायचं, तर ते कट करून मी पट्ट्या जोडून एक साईडला पट्टी फोल्ड करून पायपिंग करून घेत आहे. आता इथं काय केलं आहे, कटोरीचा भाग आतमधल्या साईडला जोडलेला भाग आतमधल्या साईडला सोडून दिलेला आहे, जसा आपण क्रॉसपट्टीला सोडला होता तसाच. आणि पाठीचा जो शोल्डरचा जो भाग आहे तो पाठीच्या साईडला सोडून फिनिशिंग दिलेली आहे. आणि इथं आता चौकोनी गळा असल्यामुळे सुईचा दाब खालच्या साईडला घ्यायचा आणि नंतर पायपिंगची पट्टी आपली सरळ करून घ्यायची. बघा अशा प्रकारे मी जोडून घेतलेली आहे. आता इथं चौकोनी गळा टाकायचा म्हणून आपण कापड थोडंसं कट करून घेऊयात, म्हणजे जिथं आपण सुईचं टोक ठेवलं होतं त्या साईडला आपल्याला फिनिशिंग छान येईल. आणि आता हे शिलाईचा भाग आतमध्ये घ्यायचा आणि त्यावरून पायपिंग फिरून घ्यायची.
दोन्ही शोल्डर पाठीमागं जर घेतले असतील तर ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान दिसते. ब्लाऊज तुम्ही उलट जरी केला तरी ब्लाऊजला फिनिशिंग दिसली पाहिजे असा ब्लाऊज आपण आज शिवत आहोत. ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला शिलाईला आणि फिनिशिंगला कुठेही अडचण येणार नाही. आता इथं थोडंसं कापडाला जॉईंट असल्यामुळे थोडासा आपली जे गोट आहे तो थोडासा पलटू शकतो, तर त्या जाग्यावर काय करायचं, हातशिलाई द्यायची, म्हणजे तो आपल्याला गोट पलटणार नाही. एखाद्या वेळेस जर पट्टीला जॉईंट असेल तर थोडासा गोट पलटू शकतो, तर तिथं काय करायचं, पायपिंग करून घ्यायची, तुरपाई करून घ्यायची, म्हणजे एकदम फिनिशिंग छान येते. आता आपल्याला फिटिंगसाठी पहिले बाही जोडायची आणि फिटिंग पण करायची. त्यासाठी आपण काय करायचं माहिती आहे का, दोन्ही भाग एकसारखे आलेले आहेत का ते चेक करायचं. नसतील आले, कमी जास्त जर झाले असतील, इथं क्रॉसपट्टी थोडीशी आतमध्ये गेली होती म्हणून भाग कमी जास्त दिसू लागला, तर तो आता मी कमी जास्त झालेला भाग सरळ करून घेते. आता इथेही थोडासा भाग जास्त आहे तोही सरळ करून घ्यायचा आणि दोन्ही एकसारखे भाग करून घ्यायचे, म्हणजे फिटिंगला आणि बाही जोडायला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी फिटिंग आपल्याला सेम तशीच करून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे जास्त झालेला भाग कट करून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतंय, ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आणि काखेत जो कमी जास्त भाग झालेला असतो तोही आपल्याला येत नाही. आता बाही जोडायची. समोरचा भाग आपण पहिलेच मच्छी कट करून घेतलेला होता. आता दोन्ही भाग एकसारखे करून मी शोल्डर मोजून घेते आणि अशा प्रकारे बाही पहिले जोडून पाहायची आणि नंतर शिवायला घ्यायची. आता जे टक्स टाकलेले आहेत ते बरोबर शोल्डरवरती आले पाहिजे, म्हणजे दोन्ही भागाची बाही आपली एकसारखी झालेली असेल. तर इथेही दोन शिलाई मारून घ्यायच्या. बघा, अशा प्रकारे जोडली. आता मापाच्या ब्लाऊजनुसार बाही आपण मोजून घ्यायची. आता इथं 1.5 इंचाची पट्टी आपण एक्स्ट्रा सोडलेली होती, तिला पहिले एक साईड शिवून घ्यायचं. आता इथं आपल्याला 1.5 इंचाची पट्टी आपण साधा ब्लाऊज असल्यामुळे दंडाला आपण एक्स्ट्रा सोडत असतो, ती वरच्या साईडला जोडून घ्यायची असते. आता ही 1.5 इंचाची पट्टी आपण अशी फोल्ड करून घेणार आहोत आणि इथेही टाका वाढवून मोठी शिलाई घ्यायची, जेणेकरून आपल्याला तुरपाई केल्यानंतर ही शिलाई उसवता येईल. बघा, अशा प्रकारे.
बघा दोन्ही भाग एकसारखे झालेले आहेत. आता दुसरी बाही पण मी तशाच प्रकारे जोडून घेते. आता दोन्ही बाह्या जोडून झाल्यानंतर आपल्याला सरळ भागावर पहिले एक शिलाई मारून घ्यायची आणि ती शिलाई आपल्याला आतल्या साईडला सोडून मग आपल्याला फिटिंग करून घ्यायची असते. आता हे एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. इथं दंडघेर आपण एक्स्ट्राचा ठेवला होता, कट केलेला नव्हता, तो मी जास्त कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं, ही बाही ही फिटिंग अशा प्रकारे उलट करून आता आपल्याला फिटिंगच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता मापाच्या ब्लाऊजनुसार दंडघेर मोजून घ्या किंवा पेपरवरती तुम्ही जे दंडघेर टाकलेला होता त्याप्रमाणे टाकला तरी चालतो. तर इथं 8.5ची छाती म्हणजे 34 इंचाची छाती आणि 30 इंचाची कंबर अशी मी मार्किंग करून शिलाई मारून घेते. आता इथं डबल टिप मारलेली आहे मी. आता दुसऱ्या साईडला आपल्याला तशीच मार्किंग करून घ्यायची आणि ही शिलाई मारून घ्यायची. इथं पण काय करायचं, बाही जोडलेली आहे ती आपण बाहीकडच्या साईडलाच आपली बाहीची जी जोडलेली शिलाई आहे ती आली पाहिजे आणि ती दोन्ही बाहीला एकसारखी आली पाहिजे. जर तुम्ही काखेकडच्या साईडला घेतली तर काखेकडच्या साईडला दोन्ही आपल्या शिलाई येऊ द्यायच्या, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. आता बघा हे मापाच्या ब्लाऊजनुसार मी हे जोडून घेत आहे. बघा एक सारखं आलेलं आहे. आता काय करायचं, इथं 3 ते 4 शिलाई मारून घ्यायच्या. तुम्ही किती मारता हे मला कमेंट करून सांगा. मी 4 शिलाई मारून घेते, कस्टमरचा असो किंवा स्वतःचा असो. आणि ह्या 0.2च्या अंतरानुसार म्हणजे पाव इंचावरती ह्या शिलाई मी मारून घेत असते. आता हे शेवटच्या शिलाई आहेत आपल्या, त्या दोन्ही साईडला एकसारख्या 4ला 4च मारून घ्यायच्या. बघा अशा प्रकारे फिनिशिंग आलेली आहे, दोन्ही साईड एकसारखे आलेले आहेत आपले. आणि हा आपला आज व्हिडिओ पूर्ण झालेला आहे कटोरी ब्लाऊजचा पेपर cutting आणि पेपर कटिंगवरून आपला हा ब्लाऊज आपण शिवून पूर्ण केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच कटोरी ब्लाऊज तुम्हाला शिकायला भेटलं का, कमेंट करून नक्की सांगा.